आहे की आमच्या नालंदा बुद्धविहारामध्ये कुठलाही कार्यक्रम असेल तेव्हा एकदम तळमळीने आणि आपल्या घरचा कार्यक्रम असा समजून उपस्थित उपस्थित राहणारे आमचे हॅप्पी सिंगजी, खरोखर मी आज त्यांना जास्त न बोलता मी माझ्या मनापासून आणि नालंदा बुद्धविहार आणि माझ्या सर्व नालंदामध्ये नालंदा जे ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. सन्मान्य श्री बाळासाहेब पाटील, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र कार्यकारिणी सदस्य यांचं इथं आगमन झालेलं आहे. तसेच श्री विक्रांत पाटील साहेब, महाराष्ट्र प्रदेश महासचिव भारतीय जनता पार्टी यांचं इथं आगमन झालेलं आहे. त्यांचं मी सहर्ष स्वागत करतो आणि मंचावर येऊन आपण स्थानपन्न व्हा अशी मी विनंती करतो. विकासजी गरड नगरसेवक यांना विनंती करतो की आपण कृपया करून शुभेच्छा द्याव्यात.
नमस्कार. आज भारतीय जनता पार्टी युवा नेते हॅप्पी सिंग यांचा वाढदिवस आहे. प्रथम तर या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले आपले सगळ्यां सर्वांचे लाडके नेते आमदार प्रशांत ठाकूर साहेब, आपले सभागृह नेते परेश ठाकूर साहेब, तसेच महाराष्ट्र प्रदेश चिटणीस विक्रांतजी पाटील, बालासाहेब पाटील, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि ज्या आपुलकीने आणि प्रेमाने आपण सर्व हॅपीजींना आशीर्वाद देण्यासाठी आलेले सर्व ज्येष्ठ आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वांचे मी धन्यवाद आणि या स्वागत करतो. नक्कीच हॅप्पी सिंग हा आज ज्या पद्धतीत दिसतो याची पार्श्वभूमी खूप वेगळी आहे, कारण माणूस करणं आणि त्याची प्रचिती येणं, आपण सर्व ज्या पद्धतीत आपण इथं जमवलेलं आहे ते कशासाठी की हा हॅप्पी सिंगनी या वर्षानुवर्ष आपल्यासाठी केलेलं प्रेम, आपुलकी आणि काम. आज हॅप्पी सिंग बरोबर मी बऱ्याच वेळा एक माझे अनुभव सांगतो की नमो चषक असेल, सी एम चषक असेल, कुस्तीच्या स्पर्धा असतील, आत्ताच झालेली दहीहंडी, आज एक मनमिलाव स्वभाव आणि आपल्यामधल्या आपुलकी आणि एका दुसऱ्यामधील प्रेम हा कसं जपलं पाहिजे नक्कीच हॅप्पी सिंगने आपल्याला दाखवले. म्हणून आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहोत आणि सर्वांची मनं कशी जपली पाहिजेत ही हॅप्पी सिंगकडं एक चांगली कला आहे. आज बरेच आपण बघत असतो एक युनिक चेहरा म्हणून हॅप्पी सिंगला बघितले बघितला जातो आणि नेहमी हॅप्पी म्हणजे आनंदित आणि सर्वांना आनंदित ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. मी पुन्हा एकदा हॅपीजींना एक शुभेच्छा देतो वाढदिवसानिमित्त आणि येणारा काल नक्की त्यांचा आनंदित आणि उत्साहित आणि निरोगी जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, इथे छोटासा सत्कार समारंभ होत नाही. सन्मान्य श्री बाळासाहेब पाटील, महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य, भारतीय जनता पार्टी यांचा इथं सन्मान होत आहे. हॅप्पी सिंग आणि हरजिंदर कौर हॅप्पी सिंग मॅडम यांना विचार विनंती करतो की हा सत्कार आपल्या सर्वांनी टाळ्या वाजवा सत्कार. तसेच सन्मान्य श्री बाळासाहेब पाटील साहेब, महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी हे सॉरी सन्मान्य श्री विक्रांत पाटील साहेब, महाराष्ट्र प्रदेश महासचिव यांचा सुद्धा इथं सन्मान होत आहे. हॅप्पी सिंग यांना विनंती करतो की हा सत्कार आपल्या हस्ते व्हावा. सन्माननीय प्रशांत कदम साहेबांचा सुद्धा इथं सत्कार होत आहे, त्यांनी त्यांचा सत्कार स्वीकारावा. हॅप्पी सिंग यांना विनंती करतो की हा सत्कार आपल्या हस्ते व्हावा. सन्माननीय खेडकर साहेबांचा सुद्धा इथं सत्कार होत आहे, त्यांनी तो स्वीकारावा. यानंतर सभागृह नेते सन्माननीय परेशदादा ठाकूर साहेब हॅप्पीजी यांना शुभेच्छा देतील.
युवा नेते श्री हॅप्पी सिंग यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करण्यासाठी या इथे जो कार्यक्रम हा भरवण्यात आलेला आहे, या कार्यक्रमासाठी येथे व्यासपीठ उपस्थित असलेले मान्यवर, पनवेलचे panvel विधानसभेचे आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब, कोकण म्हाडाचे माजी अध्यक्ष माननीय बाळासाहेब पाटील, त्याचबरोबर या इथे उपस्थित असलेले panvel महानगरपालिकेचे माजी उपमहापौर आणि महाराष्ट्र राज्य भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष माननीय विक्रांत पाटील साहेब, सरचिटणीस, मला थोडा गोंधळ होता, मला मगाशी मी सरचिटणीस ऐकलं, मी समजतो उपाध्यक्ष, तर सरचिटणीस माननीय विक्रांत पाटील साहेब, भारतीय जनता पार्टी खार कामोठ्याचे अध्यक्ष माननीय रवींद्र जोशी साहेब, त्याचबरोबर या इथे उपस्थित असलेले माननीय नगरसेवक आणि माजी मा panvel महानगरपालिकेचे माजी उद्यान समिती सभापती माननीय विकास गरजजी, त्याचबरोबर या इथे उपस्थित असलेले नालंदा बुद्ध विहार प्रतिष्ठाना प्रतिष्ठान प्रतिष्ठानाचे अध्यक्ष माननीय रवी कांबळे साहेब, त्याचबरोबर या इथे उपस्थित असलेले प्रशांत कदमजी, विनोद खेडेकरजी, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी कामोठा शहराचे युवा मोर्चा अध्यक्ष तेजस जाधव, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि आज ज्यांचा वाढदिवस आहे असे माननीय हॅपी सिंगजी, आपण सर्वजण या इथे हॅपी सिंगजी यांच्या यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं अभिष्टचिंतन करण्यासाठी आपण आलेलो आहोत. हॅपी सिंग यांना मी फार पूर्वीपासून जेवढा मी बघत आलेलो आहे, एक अतिशय उत्साही, गोड आणि सर्वांना घेऊन चालणारं असं व्यक्तिमत्व. आपण चटकन समजतो की हॅपी सिंगजी म्हणजे अतिशय उत्साही असे व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांना संयम म्हणजे किती हा प्रश्न पडावा, पण खरोखर मी मित्रांनो सांगेन की संयम हा शिकावा तर हॅपी सिंगजी यांच्याकडून आपण त्यांच्याकडे पाहून, त्यांच्या शैलीकडे पाहून आपण असा गैरसमज करू शकतो, परंतु त्यांनी कधीही त्यांनी या इथे रिझल्टसाठी त्यांनी कधीही घाई केली नाही आणि म्हणूनच आज सर्व जनतेपर्यंत ते पोचू शकलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीचा चेहरा म्हणून हॅपी सिंगजी यांचा येथे उदय होऊ शकलेला आहे. आणि त्यांना आमच्या हॅपी दीदी म्हणजे आमच्या हरजिंदर कौर मॅडम यांनी नेहमीच त्यांचा साथ दिलेली आहे. नेहमी ते समाजकारण असेल किंवा कोणत्याही ठिकाणी ते नेहमी त्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि म्हणूनच आज ते सुद्धा एक संत एक लोकप्रिय असा चेहरा झालेले आणि एक आश्वासक असा कामोठा कामोठा कॉलनीमधील चेहरा झालेले असे आपल्याला दिसून येतात. या हॅपी सिंगजी यांच्या वाढदिवसानिमित्त मी दोघांनाही मी इथे त्यांचं अभिष्ट अभिष्ट चिंतन करतो आणि पुढील राजकीय कारकिर्दीसाठी दोघांना मी इथं शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्या एका सहकार्याचा वाढदिवस, एक असं की माझा परिवार म्हणजे फक्त माझ्या घरातले तीन चार जण नाही, तर समाज ज्यांच्यामध्ये मी वावरतो, ज्यांच्याबरोबर माझं रोजचं उठणं बसणं असतं, अशा सगळ्या समाजाला घेऊन हा माझा परिवार आहे असं मानून काम करणारं एक व्यक्तिमत्व म्हणजे हॅप्पी सिंग. अनेक वक्त्यांनी हॅप्पी सिंगजींचं वेगवेगळं त्या ठिकाणी वर्णन केलं. तर एक दिलदार मित्र कसा असावा, जीवासाठी जीव देणं काय असतं, एकमेकांच्या उपयोगी पडणं काय असतं, मग आमचे ज्येष्ठ नागरिक असतील, आमच्या माता भगिनी असतील किंवा आमची युवा शक्ती असेल, सगळ्यांमध्ये समन्वय साधून त्यांना एकत्र माळेसारखं गुंफून ठेवण्याचं काम ज्या व्यक्तिमत्वानं केलं त्या व्यक्तीचं नाव हॅप्पी सिंग आहे. म्हणून आपण सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन केलं. आज इतक्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी जमलो, मंचावरती अनेक मान्यवर उपस्थित आहेत. मी वेळेअभावी सर्वांची नावं घेत नाही. मंचावर उपस्थित आदरणीय आमदार साहेब, आदरणीय बाळासाहेबजी पाटील, आदरणीय परेश ठाकूर, सगळेच मंचावरचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मान्यवर. खरं तर युवा नेता आणि युवा नेत्याचा वाढदिवस कसा असावा अनेक प्रकारच्या व्याख्या करता येतील. महाराष्ट्रभरात युवा नेत्यांचे वाढदिवस जर बघितले, रील्स बघितल्या तर कुठंतरी मित्रमंडळींबरोबर हिल स्टेशनला जावं, फिरायला जावं आणि ते क्षण त्यांच्याबरोबर व्यतीत करावे किंवा एका माझ्या परिवाराबरोबर, माझ्या कुटुंबातल्या चार पाच जणांबरोबर कुठेतरी प्रवासाला जावं आणि माझे हे क्षण आयुष्यातले कुठेतरी मेमोरेबल करावे, आठवणीत राहतील असं करावं, असा विचार करणारी युवा पिढी एका बाजूला, आणि त्याच वेळेला आपला सहकारी ज्याला असं वाटतं की माझा वाढदिवस हा माझ्या चार जणांच्या कुटुंबाबरोबर नाही, त्या समाजरूपी कुटुंबाबरोबर साजरा झाला पाहिजे, मी या समाजाचं काहीतरी देणं लागतो. आणि म्हणून आमच्या ज्येष्ठ नागरिक असतील, आमच्या माता भगिनी असतील, आमचे युवा मित्र असतील, यांच्याबरोबर माझा वाढदिवस साजरा झाला पाहिजे. आणि म्हणून आपण आज सगळेजण या ठिकाणी जमलो, इतक्या मोठ्या संख्येने जमून आपण आशीर्वादांचा वर्षाव हॅप्पीजींवर करतोय. विकासजींनी सांगितलं की हॅप्पी सिंग हे नुसतं नाव नाहीये, तर त्यांची जीवन जगण्याची एक पद्धती आहे. स्वतः हॅप्पी राहणं आणि आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हास्य उमटवणं, आपल्या सगळ्यांना हॅपी ठेवणं हे काम हॅप्पी सिंगजी अविरतपणे करतायत, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. मला वाटतं की जर श्रीमंतीची व्याख्या करायची झाली तर सगळ्यात श्रीमंत कोण? टाटा, बिर्ला, अंबानी हे श्रीमंत की नक्की व्याख्या कशी करायची? तर मला असं वाटतं की टाटा, बिर्ला, अंबानी हे असतील पैशाने श्रीमंत, पण इतकी ही श्रीमंती, ही जनतेची श्रीमंती, जनतेचं प्रेम, जनतेचे आशीर्वाद हे हॅप्पी सिंगजींनी कमवले. त्यामुळे सगळ्यात जास्त श्रीमंत कोण तर हॅप्पी सिंगजी हे श्रीमंत असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.